माजी क्रिकेटपटू चंद्रकांत पंडित आपल्या सोबत आहेत. चंद्रकांतजी, आपलं स्वागत आहे. काय वाटतंय, हा आज इतका मोठा दिवस आहे?
नक्कीच भारतासाठी हा सगळ्यात मोठा दिवस आहे, कारण एवढे वर्ष आपण थांबलो होतो आणि World Cup ही अचीवमेंट जी आहे ही नेहमी नेहमी येत नाही. त्यामुळे मी नक्कीच म्हणेन की भारतीय टीमने एवढा चांगला म्हणतो ना परफॉर्मन्स केलेला आहे, एव्हरी इंडिव्हिज्युअल प्लेयर्सने चांगला परफॉर्मन्स केलेला आहे आणि हे गौरवाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. जे आपण बघतोय दृश्य किंवा आपण जे मॅच बघताना आपल्याला दिसत होतं की तो अभिमान आणि आपण म्हणतो गौरव हा भारतासाठी फार मोठा आहे असं मी म्हणेन.
अगदी चंद्रकांत सर, आपण बघितलं 1983ला आपण World Cup जिंकलेला होता, त्यानंतर खूप दिवसांचा World Cup होता, दुष्काळ होता, 2007 मग 2011 आणि त्यानंतर आता 2024. कुठेतरी 2000 हे शतक लागल्यापासून एक क्रिकेटमध्ये आपल्याला World Cupची मेजवानी मिळताना पाहायला मिळते. ठीक आहे, 17 वर्ष 10-12 वर्षांचा गॅप असला तरी.
नक्कीच, पण तरी पण आपण म्हणतो ना की एखाद्या संघाला किंवा एखाद्या प्लेयर्सना आपण जे त्यांचं कौतुक करणं हे फार महत्वाचं आहे. कारण 83 मध्ये आपण जेव्हा World Cup जिंकलो त्यावेळेस आपण कपिल देव सरांचं फार कौतुक केलं होतं, कारण त्यांचा जो संघ होता त्यांचं कौतुक केलं होतं. नंतर आपण धोनीचं कौतुक केलं होतं, त्यांच्या संघाचं कौतुक केलं होतं. तर मला असं वाटतं की रोहित शर्मा आणि त्याच्या संघाचं सुद्धा कौतुक तसंच आहे. आणि हे 2000 वर्षानंतर आपला संघ जो खेळत आहे, जे प्रत्येक वेळेस आपण फक्त जिंकणं म्हणून आपण चांगलं करतो असं म्हणत नाही, पण मी असं म्हणेन की ॲज अ खेळाडू म्हणून की प्रत्येक वर्षी आपला संघ चांगला करतोय आणि त्याचं हे म्हणतात ना की एक आपल्याला एक योगदान ते मिळालेलं आहे आणि नक्कीच एक समाधानकारक अशी गोष्ट आहे.
अगदी.
समाधान आपण कधीच म्हणू शकणार नाही, कारण आपल्याला वारंवार World Cup जिंकायची इच्छा असते आणि प्रत्येक खेळाडूला इच्छा असते.
अगदी.
तर मी म्हणेन की त्यांचं कौतुक करणं जेवढं करतो तेवढं कमीच आहे. आणि भारतासाठी मी म्हणेन की प्रत्येक जे फॅन्स आहेत आपले, जे आपल्याला जे सपोर्ट करतात त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो, कारण तेवढ्याच प्रेमाने जेव्हा ते करतात तेव्हा खेळाडूंचं प्रोत्साहन एवढं वाढतं, हे फार महत्वाचं.
Zee 24 Taas.